नाव सांगा आज आपण जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षणा भेटलात काय संदर्भ आहे माझं नाव भरत विटकर वडार एकता परिषद नावाची वडार समाजामध्ये चळवळ चालवतो या भागामध्ये धाराशिव या ठिकाणी आठ आट मेला आ, मारुती शिवाजी इटळकर शिवाजी शिवाजी इटळकर या मुलाचा आपल्या बहिणीची छेडका काढतो हे विचारायला गेलेल्या भावाची इथल्या नाराधामांनी त्याची खेचून हत्या केलेली आहे आणि त्या घटनेला आज जवळजवळ महिना होत आला या संदर्भात अजून आरोपी काही अजून बाकी आहेत आणि संदर्भात सरकार पोलिसांनी चालढकल चालवलेली आहे या कुटुंबावर दबाव टाकायचं चा काम चालू आहे आणि एवढं सगळं न्यायाची मागणी असताना देखील ह्याच कुटुंबावर दबाव येतो आहे आणि केस मागं घेण्याच्या संदर्भात कृत्य करताना दिसतं आहे आणि म्हणून है है ना ना ही एवढी मोठी गंभीर घटना ह्या दे ह्या गावामध्ये धाराशिवमध्ये घडलेली असताना याचं वाच्यता बाहेर होताना दिसत नाही आणि म्हणून आम्ही या ठिकाणी जमलेले सगळे वडार समाजाचे कार्यकर्त्यांनी आज जिल्हाधिकारी साहेबांना आणि एस पी साहेबांना भेटून याचं कथन केलेलं आहे गांभीर्य त्यांच्या लक्षात आणून दिलेलं आहे आम्ही या निमित्तानं या घटनेकडे सरकारचं आणि समाजाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी येत्या शुक्रवारी वडार समाजाच्या वतीने ह्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी कलेक्टर कचेरीवर आम्ही मोर्चा काढत आहोत ह्या संदर्भातला आमचा हा निर्णय आहे जोपर्यंत ह्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत वडार समाज शांत बसणार नाही अशा प्रकारचं आमची ह्याच ह्या निमित्तानं आम्ही भूमिका घोषित करतो आहोत सर ज्या दिवशी घट मारहाण झाली त्या दोन तीन दिवसाला त्या आरोपीला अटक केल्यानं आली नाही मात्र तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस ते डेड बॉडी जे पोलिसांनी चेक आहेत गेरींग केल्यानंतर दोन तासांमध्ये दोन आरोपी सापडले त्यानंतर पुढील आरोपी सापडले आहेत त्यानंतर हे लोक प्रकाश आंबेडकर यांना भेटले त्यांना भेटल्यानंतर परत एक आरोपी सापडला आणि मुख्य आरोपी फरक आहे याकडे आपण कसं पाहताय खरं तर, तर गरीबाचा कोणी वाली नाही असं मी याच्याकडे बघतो एका रिक्षा चालकाच्या मुलाला ठेचून मारल्याच्या नंतर तो काही करू शकत नाही अशी मानसिकता पोलिसांची याच्यामध्ये मला दिसते आणि ही अतिशय गंभीर बाब आहे आणि म्हणूनच आम्ही स समस्त महाराष्ट्रातील वडार समाज ह्या कुटुंबाच्या पाठीमागं उभा राहण्यासाठी आणि त्याला न्याय मिळण्यासाठी जे कोणी आरोपी अजून मोकट असतील त्यांना तात्काळ अटक करा आणि त्यांना फाशी होईपर्यंत आम्ही ह्याच्या पाठीमागे शिक्षा होण्याची मागणी या निमित्तानं करत आहोत तर पीडित कुटुंबाच्या आईवडिलांनी प्रकाश आंबेडकर यांना भेट दिली आणि त्यांना भेटल्यानंतर त्यांनी पोलीस निरीक्षणावर फोन केला आणि तात्काळ यांचा पूर्ण जॉब घेऊन ते, ते जे जे काय सांगतात ते पूर्णमध्ये नाव घेणं आरोपी अटक करा असं सांगल्यानंतर पण अद्याप ही त्या आरोपीला अटक करण्यात आलं नाही याकडे ना आपण ना कसं पाहत आहे किती खेदाची बाब आहे म्हणजे सामाजिक चळवळीसाठी ना अग्रगण्य नाव असणारे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी सांगून सुद्धा जर पोलीस प्रशासन दखल घेत असेल कि तर किती निबरगट्ट पोलीस आहेत याचा आपल्याला अंदाज येतो आणि म्हणूनच मला असं वाटतं की ह्या कुटुंबाच्या पाठीमागं समस्त समुदायांनी बहुजनांनी त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि न्यायासाठी लढलं पाहिजे ही आमची भूमिका आहे तरी घटना घटनाकडून तब्बल एक ते सवा दीड महिना होतो आहे मात्र आपण यांना भेटण्यास इतका उशीर का गेला तर ही एकत्र एक कुटुंब आहे आणि एकटं आहे त्या वस्तीमध्ये त्याचा समन्वय इतर समाजाशी कमी होता इथल्या लोकांनासुद्धा ते माहीत नव्हतं परंतु जसं आम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून कळत गेलं तसं तसं गांभीर्य ह्या क लक्षात लक्ष यायला लागलं आणि म्हणून आम्ही खरं तर मी स्वतः इथं असणारे विद्यमान पी आय शेख साहेब यांना फोन करून विचारलं होतं की आरोपी पकडले का मला चक्क त्या माणसानी खोटी माहिती दिलेली आहे आमचे सगळे आम्ही या संदर्भातले आरोपी पकडलेत हीसुद्धा माहिती आम्हाला दिलेली आहे आणि म्हणून हे आम्हाला जेव्हा मी कुटुंबाला भेटलो आणि विचारलं तेव्हा लक्षात आलं की चक्क पी आय खोटं बोलत आहेत आणि म्हणून आम्ही एस पी साहेब मॅडमच्या ही बाब निदर्शनास आणून दिली आता याच्या बाबतीतलं खोटं काहीही होणार नाही याची आम्हाला इथून पुढे दक्षता घ्यायची आहे यामध्ये दोषाधिकार कारवाई करायची बाबत मागणी करणार आहेत का नक्कीच म्हणजे ज्यांनी या गुन्ह्यामध्ये कृत्य केलेलं आहे हे नरदामांना जोपर्यंत फाशी होत नाही त्याचीच मागणी आम्ही करणार आहोत आणि जोपर्यंत फाशी होत नाही हा आमचा लढा थांबणार नाही